जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
गुरुवार दिनांक 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचं औचित्य साधून महावीर उद्यान येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवात पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याचा निषेध करून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. उपस्थित मान्यवरांचं व सभासदांचं स्वागत श्री मदनजी काकडे यांनी केलं. यावेळी महाराष्ट्र गीत सादर करून श्री अशोक पोतनीस यांनी महाराष्ट्र दिनाचे महत्त्व व कामगार कल्याणासाठी शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती दिली. त्याचप्रमाणे थोर महापुरुषांना मानवंदना देऊन राजश्री छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन राजांना आज मानवंदना देण्यात आली. रविकांत आष्टेकर यांनी आभार मानले. राहुल हळदे यांनी उपस्थित सभासद व मान्यवर यांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी संगीता कलशेट्टी, रविकांत आष्टेकर, धनंजय कुरणे, अशोक पोतनीस, मदनजी काकडे, धुळाप्पा तोडकर, रामचंद्र साळवी, रमेश खांडेकर, हुंडामलजी बजाजजी, उदय हंकारे, राहुल हळदे, शिवाजीराव कदम, नारायणराव कुलकर्णी, संजय देशपांडे, किशन खंदारे, पंडित सुतार, महम्मदे व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी संस्थेचे सदस्य अशोक पोतनीस यांनी शिवाजी महाराजांचा पोवाडा ऐकून महाराजांना मानवंदना दिली. या प्रसंगीच्या गोड आठवणींचं चित्रीकरण आपल्यासमोर सादर करताना खूप आनंद होतोय. सत्यमुख प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी नुसतं जरी नाव काढलं तरी, राजर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढलं तरी आपल्याला मनामध्ये उत्साह, प्रेरणा येतो आणि ते प्रेरणा उत्साहाचं उदाहरण आपल्याला यांना जास्त माहिती आहे. काय तर ते काय आहे माहिती आहे का, खरंच आपल्याला ती की नाही एक ताकद आणि ऊर्जा जी आहे ती खरंच मिळावी अशी आहे. तर ती आपण ह्या प्रित्यर्थ त्यांना एक आपण मानवंदना देऊया. तर ती मानवंदना ती थोडीशी पोवाडत मानवंदना आहे. तर आपण पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून आणि आपण ते पोवाडला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शौर्याचा बलिदानाचा इतिहास आजही ताजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा. लाभले पित्याचे शौर्य माऊली दे औदार्य, लाभले पित्याचे शौर्य माऊली दे औदार्य. अन्यायाच्या तिमिराशी लढला सोहूनी सूर्य, भोवताली होते वादळ आणि लखलखणाऱ्या विजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा. हिंदवी स्वराज्यासाठी घेतलीस रे तू आन, परधर्मासोबत केला परस्त्रीचाही सन्मान. देवदेश धर्मापायी चौफेर उजळल्या फौजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
भोवताली अंधार आणि पायतली अंगार, भोवताली अंगार पायतली अंधार, मरणाच्या दारामध्ये लढले वीर झुंजार, काळही थांबला होता पाहुनी तुझ्या या ओझा. हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा. मिळून मावळे थोर केलास घोर यलगार, मिळून मावळे शूर केलास घोर यलगार. रयतेचे रयतेसाठी केलेस राज्य स्थापन, रयतेचे रयतेसाठी केलेस राज्य साकार. जुलमी यवनांचा तू मोडलेस रे माझा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा. शेवटचं कडवा आहे का नीट. तू पराक्रमाचा सिंधू, तुझं मुळेच उरला हिंदू, यासाठी हे शिवराया तुझे युगे युगे रे वंदू. हे राष्ट्र राखण्यासाठी दे आम्हा तुझी या तेजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो. परत आपण भेटूया पुढच्या 1 तारखेला, 1 जून 2025. धन्यवाद.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.